आहे. नवीन जर बघितले गेले दहा वर्षामध्ये या भाजप सरकारचे दोन खासदार येऊन गेले, एक शरद बनसोडे आणि दुसरा देश अनुसूचित जाती जमातीला अन्याय करताय करून खोटा जातीचा दाखला करून त्याने पाच वर्ष भोगले. शरद बनसोडे साहेब यांनी काम न करता त्यांनी येऊन जाऊन ही मालिका ती आहे पिक्चरमध्ये नाट नाटकाचं काम करून देव म्हणून म्हणून येत्या सात तारखेला आपले जे अधिकृत उमेदवार आहेत प्रणितीताई शिंदे यांना सात तारखेला.
भाऊ, आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेला आहात प्रणिती ताईंचा, काय सांगाल?
बघा, या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदींचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी एक ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत.
अ, प्रणिती शिंदेना अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे. सोन्याचे चमचा घेऊन ते जन्माला आलेत आणि एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे, अशी देखील टीका करण्यात येते. याकडे कसं पाहताय?
आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा.
त्याची संपत्ती किती आहे हे तपासा. आता तो ऊसतोड कामगार नाही राहिला, त्याच्यामुळे ऊसतोड कामगाराच्या घामाला या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपने करू नये.
एकंदरीत राज्यात महाविकास आघाडीची चार तारखेला अवस्था काय असेल किंवा काय निकाल लागण्याची शक्यता आहे?
महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
सांगली सांगलीच्या जागेवरून वाद आहे.
ते आम्ही बसून ते बसून निर्णय करू.
नानाभाऊ, सोलापुरात देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांनी इंधनावरून त्यांचं इंधन जो आहे तो नरेंद्र मोदी आहे म्हणले, परंतु आपल्या महाविकास आघाडीचं इंधन काय ठरेना असं म्हणले.
त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे, बिघडलेलं आहे आणि जनतेने त्याला आता बिघडवण्याचं, जनतेने त्याला संपवण्याचंही काम निर्णय घेतलेला आहे.
ताई, आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल ताई, कशा पद्धतीने भावना आहेत?
मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले. गावागावावरून, तांडा तांड्यावरून, गावागावावरून स्वइच्छेने आज लोक आली. काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचं आम्हाला यायचं आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. या गरमीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व, पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की ही सगळ्यांची लढाई आहे. निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली होती की सुशील कुमार शिंदे हे इंजिन आहेत, आता ते प्रणितीताईंनाच इंजिनमध्ये बसवणार. मात्र भाजपचं जे इंजिन असणार आहे ते नरेंद्र मोदी यांचंच आहे आणि बाकीचे जे घटक पक्ष आहेत ते घटक
भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे, ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत, कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पण माहिती आहे, ते तोंडावर पडलेत आता. आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही. तिथे शेतकरी मरतोय, तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत, तिथे पाणी नाही आहे सोलापुरात, तीव्र टंचाई नाही, ह्यांना एवढं सुचतं. आता जनता ऐकून घेणार नाही आहे, जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात.
तुम्ही उमेदवार आहात पण टीका साहेबांवर केली जाते, कसं पाहता या?
मी त्यांना मागच्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे, माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज त्यांचे दोन्ही खासदार, माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाही आहेत, दिसत पण नाही आहेत, त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी? आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझे आदरणीय शिंदे साहेब, ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरला सोलापूरची अजूनही सेवा करत आहे.
प्रचंड ऊन आहे, आई वडील दोघंही सोबत पायी चालत आलेले, रथावर न चढता तुम्ही सगळं कुटुंब पायी चालत होतं, काय नेमक्या भावना होत्या त्यावेळेस?
मला असं वाटतं ही ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचं केंद्रबिंदू आहेत. आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो. लोकांची सेवा ही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू. लोक आहेत म्हणून आम्ही आहोत.
देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की पाण्याच्या प्रश्नावरून की बाबा
हे ते केवळ स्वप्न दाखवतात, आम्ही स्वप्न पूर्ण करणारी माणसं आहोत.
मग मला सांगा, दोन वर्ष झाले महानगरपालिका निवडणूक का नाही घेतली? उजनीचं नियोजन का नाही केलं? उजनीच्या आवर्तनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं गेलं? केवळ केवळ बीजेपी ही जबाबदार आहे. सोलापूरचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापुरातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्त आहे.
काही तीस हजार घरं, तीस हजार घरं, एक मिनिट, तीस हजार घरं अ, तयार केली. अरे एक मिनिट थांबा ना, मराठी पण उद्या.
एक मिनिट, मला प्रश्न पूर्ण होऊ द्या.
तीस हजार घरं बांधली, मात्र त्याचं श्रेय देखील भाजपने घेण्याचा प्रयत्न केला.
त्याचं उत्तर आज आडम मास्टरजींनी दिलं आहे की ते तीस हजार घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे, आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शनाखाली ती बांधण्यात आली आणि ते बरोबर आडम मास्टरजींनी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं बीजेपीला.
काडादी साहेब, भैरे दादा.
त्यांचा त्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्ही जेव्हा पटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे प्रदेश अध्यक्ष झाले त्यांच्यासोबत मी देखील कार्याध्यक्ष झाली. आम्ही एक खंबीर टीम म्हणून महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वाखाली आहोत आणि आज भावाच्या रूपा रूपाने ते मला आशीर्वाद देण्यासाठी आले.
मॅडम
काडादी साहेब पण आहेत, काका साठे आहेत, खंदारे साहेब आहेत, भालके साहेब आहेत.
मैडम, पिछले डेढ़ महीने से विविध मुद्दों पर बहस और।